मस्तपैकी पै पक्ष्यांचा आवाज येता. तर मित्रांनो, मी जे व्हिडिओ अपलोड करू घेते ना थंयसर मस्तपैकी पक्षी वगैरे येतात. आवाज तर रेकॉर्ड करू शकतो, इतक्या झूम करून काय त्यांचो काय क्लिअरिटीमध्ये फोटो पण येवचो ना, व्हिडिओ पण येवची ना. हे पण आता घालते असत, फुलांचो रस खातात, मध. मोरपिशी कलरची दोन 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 असत चिमण्यो, पण ते नाही पळातात लागी गेला काय. नमस्कार मित्रांनो, मी समीर सावंत, माझ्या mi dodamarg kar यूट्यूब चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मित्रांनो, कोकणातील जत्रा सिरीज चालू असा तर आजच्या दिवसात दोन जत्रा होते, म्हणजे की कालच्या दिवसात दोन जत्रा होते. आता मी दुसऱ्या दिवशी सकाळी इंट्रो शूट करतोय. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमका परम्याची जत्रा बघू गावत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला व्हिडिओ सुरुवात करूया. तर माझ्या पुढे चालते ते आज आमचे विकास तर्फे आणि आमचा मित्र गोट्याबाई. चला मित्रांनो, parme गावात एंट्री तर केली, पावणे बारावी झाले असतले. त्याच्या त्याच्या नशिबामधले दुःखाचे ते खेळ वेगळे. पावणीचो कार्यक्रम चालू आहे. पावणी पावणी मंदिरात तर रोशनाई तर एकच नंबर दिसता बाहेरसून.
पाचशे रुपये एक वार, पाचशे रुपये एक वार.
म्हणून म्हणजे तो तितको तो माणूस हल्लो पळय सर मी तो
हा
साडी, नार,
ह्या जाता तो
व्हाईट आता, व्हाईट ब्लॅक व्हाईट ब्लॅक.
नारळ, आपला हार, हार दोनशे रुपये एक वार.
स्ट्रेट जाता तो.
बारा नारळ, एक साडी, एक हार, दोनशे रुपये एक वार. तीनशे रुपये एक वार. तीनशे एकावन्न रुपये एक वार, दोन रुपये दोन वार, पाच पाचशे एकावन्न रुपये तीन वार. धन्यवाद. आठशे रुपये एक वार, आठशे रुपये एक वार, आठशे रुपये एक वार, आठशे रुपये दोन वार, आठशे रुपये तीन वार. धन्यवाद. राजेश काळे.
ती घराकडे पाठवते की ते गावात ती हसतात मरे ती. काय पाहिजे तुम्हाला? आमच्या इकडे प्रमोशन चालू आहे. नाही म्हणजे माका ती बॅकग्राऊंड गाव ना ना
जाताना होय जाताना होय बावीस.
गर्दी आता नाटकांक कळा. आता पुढे नाटकात गर्दी असते. तर मित्रांनो कोणाला असून तर मी येईलय परम्यात, पण तिकडची आरती पण चुकली आणि इकडची आरती पण चुकली, कारण इकडची आरती अकरा वाजताच झाली. आता बाकीचा आजूबाजूचा देवळाचा परिसर शूट केलाय तर तुम्ही बघितले असताल. आता नाटक सुरू जावच्या मार्गार हा. बट संकासूर येतलो आता. एक सव्वा एक वाजला, जरा वेळ थांबाया मग जाऊया. का
जेवण एक नंबर करता तो.
खडे
तळे म्हणजे यात्रेंग रे, चिकन मटन सगळं करता.
आता काय आणलाय त्यांनी?
चिकन आणलं होतं.
तर मित्रांनो मस्तपैकी नाटक सुरू झाला. नाटक म्हणजे भटसंकरचं चालू असा. मस्तपैकी देवळाची शूटिंग वगैरे घेतलं. चला
इथून तुझी सुरुवात. त्या श्रीमंताकडे अन्याय होता म्हणून गरीबाकडे गेलो. मग आपण चुकत हे ज्याच्या दादा अज्ञान हे पूर्ण परब्रह्म रावणात गेलो.
मग
असा पोरान काय केल्या, सपासप सपासप आंबे खाऊन टाकले समजलं.
हम्म.
आणि पोराचा जा पोट फुगला, पोरांका आम्ही असून खालच्या उतराव गावात समजलं.
हा. होय.
एका डायरेक्ट राहिल्यान पाय, दुसऱ्या डायरेक्ट पाठ.
शाबास. आणि
आ आ आ एका म्हणतात आंब्यावर जांबा समजला.
अरे कोंबडीवर धोंडे अर्थ काय?
कोंबडी धोंडो माहिती ना तुमका?
ते
एक म्हातारी होती समजला मा.
कोंबडी म्हातारी.
कोंबडी नाही, म्हातारी म्हातारी होती सत्तर ऐंशी वर्षाची.
हा.
अय्या खय्या खय्या करून फिरा होती समजला बा. तिच्याकडे दहा पंधरा कोंबडी होती.
होय.
सरसाने लोक सगळी कोंबडी गेली मरान समजला मा.
हा हा.
एक बियाचो कोंबडो तेवढं शिल्लक राहिलो.
शाबास.
म्हाताऱ्यान डोक्याला लढायला. म्हाताऱ्यान काय केल्या, बरी मोठी घेतल्यान पाच कोंबड्या केल्यान पाच वरती येतो मोठं चिरो ठेवल्यान समजला मा.
काय केलं रे? हा. अरे कोंबडं मराठू नाही तो.
वाण झोपान दिल्या. सकाळी उठली, कोंबडो खायलो पाच गेलो, काही एक समजा.
एका काय म्हणतो?
एका एका म्हणतात कोंबडीवर धोंडा.
ए दंतनाथा. शिवा शिव महादेवा, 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 शिवा शिव महादेवा. ए तिदाम सातयता.
घराकडल्या मावशे ये
ए ते मावशे किती राग इथं सगळे.
काय समजलं मा. ते डोळे ते म्हणत दारू जरा शेल दिसत.
ए दंतनाथा, कोणतो शाळा सांगता दारू शेळाचा म्हणत.
हा, दारू शेल फटता ना.
अरे दारू आपलं का बरोबर लागलो तरी या
एक काम करा, एक काम करा, थांबा जरा बोलतो. ए घराकडल्या मावशी आले.
मावशेचा काय झाला?
घळा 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 घळा.
ए घरान कोसळला तर
हो धरण कोसळला. काय माहिती वाटे रे होते समजलं.
हा.
लोंढे काका भेटले खूप दिवसांनी गावले समजलं.
हम्म. होय.
म्हणजे खैरे जातोय म्हणलं अमुक ठिकाणी जातोय. म्हणलं जरा बस. त्या आडसार घेतल्यानी खटकन टकली मारली समजलं मा.
तुझी टकली मारल्या आणि हा.
माझी रे आडसाराची टकली मारल्यानी या तांब्यात भरून माका दिला नाही. घेऊ म्हणता.
हो.
आता रात्री बघूया, घेऊ रात्री घेऊ गावात.
हा.
असा बघा किरमी सारखे आला असा म्हणता.
शी किरम्या खातो.
हा पटापट थंडीचा वाईट बरा मस्त आहे घेतलं.
हम्म.
आता करा हो जायचा नो.
तशी हलको हात लावून जागे जाणार रे बुवा नाही ती.
हो बुवा.
हा.
हो जायचा नो.
आता काय खळा पेटता की काय?
ऐका तरी एका एका कसं येतं एका कान काय असं याच्या कानाने जागा सांगते समजलं मग.
काय नाही होत?
हो ऐका नाडियन जागा सोडली, नाडियन जागा सोडली.
काय झालं रे? सध्या सध्याच्या
काय खरा दिसता नाही आता समजलं मा. त्याचा मोठा येळता नाही ढोल पिसता रे बापरे माझ्या, अरे बापरे माझ्या. हो ऐका
काय रे?
ऐकायला बोलतोय खरो.
हा
त्याच्या नाडियातून केला मोठा औषध काय करणार होता या.
काय झाला?
हो लायकानू बाबा माझो घरा, बाबा माझो घरा, बाबा माझो घरा.
हं. ए बाबा तुझा घराला त्या घरचं बोल मग.
हो तो हो लायकानू बरोबर बोललो, बरोबर बोललो.
हा?
काय फॉस, काय फॉस.
तुझं तुझं मामा.
हो तो नाही, तो नाही, तो नागोबा समजला का?
हं. हं?
हो लायकानू ही ही कुमार वळी ही वळी
हं. अरे कपडे धुता ती काय रे?
ती नाही, ती नाही, ती नाही. हो जाती कर्म तुमचा काका सांगा.
ही कर्म कुमिया ज्याने कर्म करूचा त्याने विचारूचा. तो काय कोंबो आरडता काय मान मार या कोणाची दे.
हो जायकानू मी तो नाही, तो नाही.
हा तर
ये गोली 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 गोंधळी नाही, गोंधळी गोंधळी.
गौदळी नाव काय?
नामदा चंडीदास तुळजापूर तुळजा भवानी वार्षिक गोंधळ असा.
गाव कुणाला वार्षिकोचा माया प्रीतीनं चरण तुझं वंदिन, माया प्रीतीनं चरण तुझं वंदिन. भक्तांची तू आदी माया, भक्तांची तू आदी माया. गोंधळाया वेंबे गोंधळाया वे गोंधळाया वेंबे गोंधळाया वे गोंधळाया वेंबे गोंधळाया वे.
देवीचो फार विरोध समजला का?
ए देवी काय म्हणता?
देवी तुमच्या प्रसन्न समजला का?
होय.
देवी सगळ्यांच्या प्रसन्न असा.
अरे वा.
तुम्ही आता काय बडायता व्यवस्थित वाजया काय एक तुमका त्रास होतो समजला का?
हा होय, अजिबात काळजी करू.
सगळ्या पाटांचे गळे फळे सरसरा सुटलेले.
जिंदाबाद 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 तयार. जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद
ऐकायला काय लावायच्या पोरगो तसं ऐकायला समजला मा.
काय हा रडायला लागलो
माका द्या, माका द्या, माका द्या करू लागलो, रडायला लागलो. मी दानशूर घेऊन टाकले समजला का?
दानशूर मोकळं झालं आता परत
कसो मोकळा झाला ना मी एकदा मोकळं केलेला
परत आणखी जावं नको.
तोडे मारता येते समजलं, तोडे मारता.
जिंदाबाद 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 तयार. जिंदाबाद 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 तयार. जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद
तुम्ही एका साथ देत राहा समजलं मा.
काय झालं रे?
तुमका काय वाटला मी असं कसं असं सर बाहेर, सर बाहेर.
म्हणजे चल बाय. काय का अच्छा कोंब्याची आरू मग
आरू आरू हे का कोंब्याचे आरू नाही त्यांनी ह्याचा बरोबर का दुसरं करून टाकते समजलं का?
होय. जिंदाबाद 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 तयार. जिंदाबाद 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 तयार. जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद
तुम्ही असा करा, एका साथ दिलात ना काही.
जिंदाबाद.
एक जमाना माका साथ दिला काहीतरी तुमचो फायदो असा वाटला बा.
होय होय होय.
तुमका काय वाटला असं तसं असं नाईक आहे, नाईक आहे.
काय हाडलं किती? ए आहे किती हाड हाडलो?
हो ते नाही, शस्त्र आहे, शस्त्र आहे.
होय. काय रे
एका साथ का माहिती बघा कसली धार आहे बघा.
काय का?
वाटेल एक दोस्तार गावला तुझ्या घराकडे होता बघा.
हा हा हा.
आणि बरं आहे सगळ्यांना ऐकून टाकतो घरायचं
जितमा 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 साजया जितमा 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 साजया जितमा जितमा जितमा. काय आलं रे?
शस्त्र जामदार जामदार खाण्यात गेला तुम्हाला.
आणि चावी
चावी असा तुझ्याकडे असा तर तुला काय म्हणजे ज्यांनी घातला त्यांनी काढू वाया बाहेर.
आता करतो काय? होय चल बस. जितमा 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 साजया जितमा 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 साजया जितमा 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 हो जितमा साजया.
हो नाईक पडलो, नाईक पडलो, नाईक पडलो.
ए नाही म्हणलं की हस्त म्हणलं रे.
हो नायकानू हाताचा क्षीण करून टाकलेस. लहराणी मी जर्जर झालो मंगल अशा तऱ्हेचा वर्णन.
जो कोणी शंका असून महाविष्णूची पूजा करेल त्याची पूजा निष्फळ राहील. असा तुला मंगलमय आशीर्वाद.
देव बोलिले वचन शंका विरहित करीत तो विष्णू पूजन ते होईल निष्फळ जाण. मत्स्या कूर्म वराह नरहरी वामन परशुधरा नरहरी वामन परशुधरा.
नाही. म्हणूनच हे माणसा, या विश्वात जर का तुझा संसार, तुझं जीवन जर का तुला सुखमय करायचं असेल तर माणूस म्हणून जगायला शिक. देवाचं देवत्व, धर्माचं धार्मिक करणं, माणसाचं माणूस करणं.
नाम संचिंतन नाम संचिंतन साधन हे सोपे जळतील पापे जन्मांतरीचे जळतील पापे जन्मांतरीचे. नारायण श्री नारायण श्री नारायण श्री हरे हरे. नारायण श्री नारायण श्री नारायण श्री हरे हरे. भवसागर पार कराया नाम मुखीचे घ्यावे. आ.
तर मित्रांनो सकाळचे वाजले आहेत पावणे पाच बरोबर. नाटक जरासं बघलंयच आणि आता बाई जातोय घराक. दोन्ही जत्रेक गेलेलो आहे. तर परम्याची जत्रा तुम्ही आजच्या ब्लॉगमध्ये बघितल्यात. तर मित्रांनो व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ टाकताना त्याची नोटिफिकेशन तुमका सगळ्यात अगोदर मिळतील. चला तर मग भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या मित्रांनो.